मित्रांनो, दूध धंदा करत असताना ज्यावेळेस दुधाला भाव कमी होऊन जातो तर त्यावेळेस आपल्याला बरंचसं टेन्शन त्या ठिकाणी येऊन जातं. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस दुधाचे भाव कमी होतात त्याच वेळेस तुमच्या चाऱ्याचे, पशुखाद्याचे किंवा इतर लागणाऱ्या गोष्टींचे भाव त्या प्रमाणात कमी झालेले नसतात आणि बऱ्याच वेळा त्या ठिकाणी आपल्याला ते गणित बसवणं थोडंसं अवघड होऊन जातं आणि कुठेतरी तुमचा दूध धंदा तोट्याच्या दिशेने जायला त्या ठिकाणी सुरुवात होत असते. पण मग मित्रांनो, जर तुम्ही अशा प्रकारचं जर नियोजन त्या ठिकाणी जर केलं की दुधाला कितीही कमी भाव होऊ द्या तरी तुमचा चालू असलेला दूध धंदा तुम्हाला नेहमी परवडेल. तर मग मित्रांनो, यासाठीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून चार अशी गोल्डन सूत्रे त्या ठिकाणी सांगत आहे की ती जर तुम्ही तुमच्या चालू दूध धंद्यात जर वापरली तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला तुमच्या चालू दूध धंद्यामध्ये नक्कीच फायदा होईल, नक्कीच नफ्याच्या प्रमाणात अगदी वाढ त्या ठिकाणी होऊन जाईल. तर मग मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस आपल्या चालू दूध धंद्यामधील नफा वाढवण्याचं त्या ठिकाणी विचार ज्यावेळेस करत असतो तर त्यावेळेस सगळ्यात आधी जो आपल्या मनात विचार येतो तो म्हणजेच गाई किंवा म्हशी ज्या आहेत त्यापेक्षा त्या वाढवणे, जेणेकरून आपलं दुधाचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढून जाईल. मित्रांनो, अगदी बरोबर विचार त्या ठिकाणी करत असतात. पण मग मित्रांनो, तुम्हाला त्या गायी वाढवायच्या आहेत किंवा म्हशी त्या ठिकाणी वाढवायच्या आहेत तर मग नेमकं त्या कुठून आणायच्या, तर त्या व्यवस्थित कुठे मिळतात, तर इथून पुढे इथून त्या त्या ठिकाणी त्या गोष्टीची सुरुवात होत असते. पण मग मित्रांनो, मी जर असं म्हटलं की तुमच्याकडेच तुमच्या स्वतःच्या गोठ्यात जर तुम्ही जातीवंत गाई म्हशी तयार करू शकतात आणि त्या जर अगदी चांगलं दूध त्या ठिकाणी देऊ शकतात तर मग मित्रांनो नक्कीच तुम्हाला कुठेही शोधाशोध करण्याची गरज पडणार नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या कमी खर्चात बाजारातल्या मार्केटपेक्षा कमी खर्चात अगदी चांगल्या गाया म्हशी तुमच्याकडे उपलब्ध त्या ठिकाणी होऊन जातील. तर मग मित्रांनो, आता बघूयात यशस्वी दुग्ध व्यवसायासाठी सूत्र क्रमांक 1 म्हणजेच जातीवंत जनावरे किंवा जातीवंत गाय किंवा म्हैस. मित्रांनो, भरपूर दूध विकून जर भरपूर नफा कमवायचा तर भरपूर दूध देणारी निरोगी जनावरे, दुभती जनावरे जसे की गाय किंवा म्हैस आपल्याकडे आधी असली पाहिजेत. मित्रांनो, ही अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. मग तुम्ही म्हणाल की अशा प्रकारची जातीवंत भरपूर दूध देणारी उत्तम वंशावळ असणारी निरोगी गाय कुठे मिळेल? तर मित्रांनो, शक्यतो अशी गाय तुम्हाला कुठेही मिळणार नाही. मित्रांनो, कुणीही आपली चांगली दूध देणारी, कमी आजारी पडणारी, त्यानंतर व्यवस्थित वेतात एकसारखं उत्पन्न देणारी गाय कोणीही मित्रांनो विकत नाही. तर मग मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की मित्रांनो, निरोगी गाय, जातीवंत गाय किंवा म्हैस तुम्हाला जर तयार करायची असेल तर ती तुम्हाला तुमच्या गोठ्यातच तयार करावी लागत असते.
त्यानंतर मित्रांनो जर जातीवंत गाय त्या ठिकाणी जर तयार करायची आहे तर आपल्याला आपल्या सर्व जनावरांची नोंदी त्या ठिकाणी ठेवाव्या लागतील. कालवडींच्या वंशावळी त्या ठिकाणी लिहून ठेवाव्या लागतील. रेतन कधी केलं, कधी माझावर आली, कुठल्या प्रकारचं वळूचं रेतन आहे, त्या कांडीवरची माहिती घेऊन तर मित्रांनो असं तारखेवाईज तुम्ही त्या ठिकाणी लिहून ठेवायला पाहिजेत. आता आपण गाई म्हशींना नावं तर देऊ शकत नाही, तर त्यासाठी त्यांना आपण नंबरिंग करायचं असतं, त्यांना नंबर द्यायचे असतात. तर त्यासाठी प्रत्येकाला तुम्ही टॅगिंग करून घ्यायला पाहिजे आणि त्या टॅगवर त्यांना नंबर दिले पाहिजेत, जेणेकरून त्या नंबरांना अनुसरून तुम्ही त्या ठिकाणी त्यांची माहिती वेगवेगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी देऊ शकतात आणि तुम्हाला त्या गाई म्हशी त्या नंबरवरून तुम्ही त्यांना ओळखू शकतात. आता जर अशा जातीवंत गाई जर आपल्याला तयार करायच्या असतील तर मग मित्रांनो तुम्हाला अति उच्च प्रतीचं वळूचं त्या ठिकाणी तुम्हाला वीर्य त्या ठिकाणी वापरून कृत्रिम रेतन करावं लागेल आणि त्याचबरोबर त्या बैलाचा क्रमांक आणि त्या गाईचा क्रमांक तुमच्या नोंदवहीमध्ये कृत्रिम रेतन म्हणून नोंद करावं लागेल. आता मग मित्रांनो बऱ्याच वेळा ही माहिती तुम्ही जे लावायला भरायला येतात त्या डॉक्टरांकडून माहिती तुम्ही घेऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही स्वतःही या कांडीवरची माहिती कशी वाचायची आहे याविषयी माहिती घेऊन तुम्ही साधारण ते करू शकता. आता त्यानंतर एक गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जातीवंत गाय जर तयार करायची तर कालवडीचं वजन 275 ते 300 किलो झाल्याशिवाय मित्रांनो कृत्रिम रेतन करूच नाही. कारण की मित्रांनो त्याच्या आधी जरी ती वयात आलेली असली तरी बी मित्रांनो तिच्या शरीराची ताकद ते सगळं सहन करण्यासाठी तयार झालेली नसते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे वजनाचं गणितसुद्धा त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, जेणेकरून तिचं होणारं जे अपत्य असेल तर ते अगदी निरोगी त्या ठिकाणी येऊन जाईल. दूध धंद्यात नफा वाढण्यासाठी सूत्र क्रमांक 2 म्हणजेच मुक्त संचार गोठा. मित्रांनो मुक्त गोठा म्हणजेच एका विशिष्ट सीमेच्या आत मोकळे सोडलेली गाई किंवा म्हशी. आता हा मुक्त गोठा करत असताना एका गाईला किंवा म्हशीला 200 स्क्वेअर फूट इतकी जागा, त्यानंतर भोवताली त्या जाळीचे कुंपण, ऊन पावसापासून बचावासाठी झाडाची किंवा शेडनेटची सावली या गोष्टी जरुरी असतात. त्याचबरोबर यामध्ये गाईला किंवा म्हशीला खरारा करण्यासाठी काथा बांधलेला खांब आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आणि वैरणीसाठी दोन वेगळ्या गव्हाणींची त्या ठिकाणी उपलब्धता असते. मुक्त गोठ्यामध्ये जनावर तणावमुक्त राहते, व्यायाम होऊन स्वास्थ्य चांगले राहते, वेळेवर माज दाखवते आणि वेळेवर माजावर येऊन लक्षणेसुद्धा वेळेवरच दाखवत असते. त्याचबरोबर शेण वारंवार या ठिकाणी साफ करावे लागत नाही. मातीच्या किंवा मुरमाच्या तसेच शेण वाळून नरम झालेल्या जमिनीवर त्यांचे फिरणे बसले असल्यामुळे गायींच्या पायावर त्या ठिकाणी ताण येत नाही. आणि दुसरी गोष्ट, मुक्त संचार गोठ्यामध्ये गायींची जागा बदलावं लागत नाही, शेण काढावं लागत नाही, त्यांना वेळोवेळी जाऊन पाणी आणि चारा दाना वैरण त्या ठिकाणी करावं लागत नाही. त्यामुळे मजुरांवर होणारा खर्च सुद्धा कमी होऊन जाऊन तुमचं गणित थोडंसं नफ्याच्या दिशेने सरकायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची मुक्त संचार गोष्टाचा जर फायदा असेल तर तो म्हणजे इथे 2 ते 3 लिटर प्रति गाय म्हैस दुधाची वाढ झाली त्या ठिकाणी लक्षात आलेली आहे. नफेशीर दूध व्यवसायासाठी सूत्र क्रमांक 3 म्हणजेच मुरघास निर्मिती. आता मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये हिरव्या चाऱ्याचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी असतं, पण तेच जर आपण उलट याने बघितलं तर उन्हाळ्यामध्ये हिरव्या चाऱ्याचं प्रमाण अगदीच कमी त्या ठिकाणी होऊन जातं. आणि मग त्यामुळेच मित्रांनो बऱ्याच वेळा कोरडा चारा त्या ठिकाणी जनावरांना जास्त प्रमाणात द्यायची पाळी त्या ठिकाणी येऊन जाते. पण मित्रांनो, हे जनावरांच्या आरोग्याच्या व त्याचबरोबर दुधाच्या दृष्टीने अगदीच घातक गोष्ट आहे. मग मित्रांनो, याला जर एक कुठला पर्याय असेल तर तो म्हणजेच मित्रांनो मुरघास निर्मिती. आता मित्रांनो, मुरघासामध्ये आपण ज्यावेळेस हिरवा चाऱ्याचं प्रमाण जास्त असतं म्हणजेच हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी आपण हिरवा आणि कोरडा चारा अगदी व्यवस्थित प्रमाणात एकत्र करून त्यामध्ये गूळ वगैरे अशी काही केमिकल्स मिश्रणे टाकून तो चारा अगदी आपण वर्षभर पुरेल इतक्या क्वांटिटीमध्ये आपण बनवून ठेवून जनावरांचं त्या ठिकाणी पोषण त्या ठिकाणी व्यवस्थितपणे उन्हाळ्यातसुद्धा करू शकतो, जेणेकरून जितकं दूध हिवाळ्यात निघतंय तितकंच उन्हाळ्यात निघेल किंवा किंबहुना वर्षभर तुमचं दूध उत्पादन एका लिटरने सुद्धा इकडे तिकडे त्या ठिकाणी होणार नाही. आणि जरी इकडे तिकडे झालं तर ते नक्कीच वाढीच्या दिशेने होईल, ना की कमी होण्याच्या दिशेने असेल. तर मित्रांनो, त्यामुळेच मुरघास बनवणे ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आणि दुसरी जर याची बाब बघायला गेलं तर मित्रांनो, याचा वास आणि चव त्याचबरोबर रंग ह्या तिन्ही गोष्टी जनावरांना आवडणाऱ्या असल्यामुळे ही जनावरे मुरघास अगदी आवडीने खातात. तुम्ही जर एक बघायला गेले तर मित्रांनो, बऱ्याच वेळा मुरघास हा गाय किंवा म्हैस जास्त प्रमाणात खाताने त्या ठिकाणी दिसते. नफेशीर दूध धंद्यासाठी चौथं आणि शेवटचं सूत्र म्हणजेच आरोग्याची काळजी आणि नियमित आरोग्य तपासणी. मित्रांनो, दूध देणारी गाय, दुभते जनावर म्हणजेच वेलेली गाय, गर्भ राहिलेल्या स्त्रीप्रमाणेच गाभण आणि दुभत्या गायीची काळजी मित्रांनो घेतलीच गेली पाहिजे. आता विशेषतः दूध व्यवसायातील नफ्याच्या समीकरणासाठी तुमच्या गायी आजारी न पडणे किंवा स्वस्थ आणि निरोगी राहणे अतिशय महत्त्वाचे आहे. मग आता तुम्ही म्हणताल की असं कसं होईल की गाय आजारीच पडणार नाही किंवा म्हशी आजारीच पडणार नाही. मित्रांनो, काही गोष्टी अशा आहेत की त्याचं जर नियोजन तुम्ही व्यवस्थित केलं, मग ते आहार असेल, विहार असेल, मग विहारामध्ये तुमचा गोठा कसा, मुक्त की पारंपरिक, त्यांना वातावरण कसं दिलं. मित्रांनो, आहार, विहार आणि स्वच्छता या तीन गोष्टी जर पाळल्या तर मित्रांनो तुमचं पशुधन अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी आजारी होईल, कमजोर होणार नाही, दुधाचं उत्पन्न त्या ठिकाणी देऊन जाईल.
तर ही होती 4 सूत्रे. तर मित्रांनो, ही 4 सूत्रे जर तुम्ही अवश्य तुमच्या दूध धंद्यामध्ये वापरा, जेणेकरून तुमच्या दूध धंद्याला बरकत येईल, नफ्यामध्ये वाढ होईल आणि तुमच्या दूध उत्पादनामध्ये सुद्धा नक्कीच वाढ त्या ठिकाणी होऊन जाईल. तर मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा, जेणेकरून अशी दर्जेदार व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.